Pimpri Chinchwad उद्योगनगरी. पिंपरी चिंचवडमधील नागरिक दहशतीमध्ये आहेत, पण नेहमीप्रमाणे ही दहशत गुंडांची नाहीये, तर शहरातील भटक्या कुत्र्यांची आहे. हो, बरोबर ऐकले तुम्ही. पिंपरी चिंचवड शहरातील भटक्या कुत्र्यांनी वर्षभरात तब्बल 28,000 नागरिकांवर हल्ला केल्याची धक्कादायक आकडेवारी समोर आली आहे. पाहूया एक रिपोर्ट. भटक्या कुत्र्यांच्या वाढत्या संख्येला आळा घालण्यासाठी पिंपरी चिंचवड महापालिका दरवर्षी लाखोंचा खर्च करते. मात्र या शहरातील भटक्या कुत्र्यांची संख्या तर कमी झाली नाही, उलट ह्या कुत्र्यांकडून नागरिकांवर हल्ले होण्याच्या संख्येत दुप्पटीने वाढ झाली आहे. एक नजर टाकूया भटक्या कुत्र्यांकडून झालेल्या हल्ल्यांच्या संख्येवर. 2018-19 14,842 हल्ले, 2019-20 12,751, 2020-21 13,832, 2021-22 13,892, 2022-23 18,500, 2023-24 24,169, 2024-25 28,099. काळजात धडकी भरवणारी ही आकडेवारी पिंपरी महापालिकेच्या आरोग्य विभागाकडून प्रसिद्ध करण्यात आली आणि यासाठी महापालिकेच्या पशुवैद्यकीय विभागाचा मनमानी कारभार कारणीभूत असल्याचा आरोप करत शहरात श्वान संतती नियमाचं काम झाले नसल्याने भटक्या श्वानांचा सुळसुळाट झाल्याचा आरोप केला जातोय. तर दुसरीकडे भटक्या श्वानांच्या संख्येत वाढ झाल्याचं मान्य करत पावसाळा असल्यामुळे कुत्र्यांकडून होणाऱ्या हल्ल्यात वाढ होत असल्याचं अजब उत्तर महापालिकेच्या पशुवैद्यकीय विभागाकडून देण्यात आलं. तर महापालिकेच्या आरोग्य विभागाने मात्र आपल्याकडे श्वानदंश विरोधी लसींचा मुबलक साठा उपलब्ध नसल्याचं म्हटलंय. असं असलं तरीही पिंपरी चिंचवड शहरात 1 लाखाहून अधिक भटके कुत्रे मोकाट फिरत आहेत. ह्या श्वानांची वेळेत नसबंदी केली गेली नाही तर त्यांच्या संख्येत वाढ होणारच आहे. त्यामुळे या गंभीर समस्येबाबत महापालिका प्रशासन वेळीच जागे झाले नाही तर ह्या शहरातील करदाता नागरिक किमान कुत्र्यांच्या हल्ल्यापासून तरी सुरक्षित राहील का, असा प्रश्न विचारला जातोय.
शहरातील भटक्या कुत्र्याबाबत जर बोलायचं झालं तर सध्या पावसाळा चालू आहे आणि पावसाळ्यामध्ये डॉग जे आहेत ते रस्त्यावर येण्याचं प्रमाण वाढतं आणि थोडा त्यांचा बिहेवियर चेंज होतो, चिडचिडेपणा वाढतो आणि एकंदरीत पावसाळ्यामध्ये स्किनचे डिसीज पण वाढलेले असतात, त्यामुळे थोडे डॉग चिडचिडे होतात आणि ते एकटे एकटे न राहता ते ग्रुपनं राहतात. त्याच्यामुळं काय होतं की थोडे ॲग्रेसिव्ह पण होतात ते.
साधारणतः 2024 23-24मध्ये अराऊंड 24-25 हजारापर्यंत केसेस होत्या. आता त्या 2024-25ला ते साधारणतः 28 हजारापर्यंत केसेस होत्या आणि आज अखेर ह्या वर्षी त्या 8300 केसेस आहेत. श्वानदंशाच्या केसेस नक्कीच जास्त आहेत, परंतु हे नक्की आपल्याला सांगायचं आहे की आपल्याकडं महानगरपालिकेच्या सर्व रुग्णालयामध्ये श्वानदंशाची जी काही लस आहे ती उपलब्ध आहे.